Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आपण आता जाऊ जरा आपले भटजी बुवांना आणायचं आहे, का तर पूजा करायची आपल्याला म्हणून. सो इथं अगरबत्ती सुरू आहे. इकडे बघा ही माझी पोर इथं खेळते. आपला तुम्हाला मी नंतर दाखवतोच कसा काय आहे ते. आपली आता पूजा चालू करू आपण. भटजी बुवा आल्यानंतर आपण आता जाऊ त्यांना पण आणायला भटजी बुवांना. तोपर्यंत आपण चाललो आता जरा एक बॉक्स द्यायचे आहेत त्यांच्याकडे. लाईट बंद केली. सो चला ना, फोन केलेला कधी मी पावणे सॉरी सव्वा दहा वाजता. सव्वा दहावरनं आता पावणे बारा झाल्या, अजून काय फोन उचलत नाही ते लोक. हा बेटा काय केला? मस्त छान. आणि ते फोन काय उचलत नाही, कारण ते बोलले की मला अर्धा घंट्यात फोन कर. अर्ध्या घंट्यात आपण एक घंट्यात फोन करायला घेतलो तरी सुद्धा ते अजून काय फोन रिसीव्ह करत नाही ना. मला आता माहीत नाही आता कुठं ते. बघू आता एकदा वापस फोन करून बघतो त्यांना काय बोलतात ते. भटजी बुवा आलेले आहेत. त्या दिवशी आमची त्यांची ओळख झाली होती, ती पण आपल्या रिक्षावरतीच. मी रिक्षावर होतो आणि त्यांना सांगत होतो का मी तुम्हाला कुठेतरी बघितलं आहे. आणि ते पण सांग त्यांनी पण नंतर सांगितलं मला क काय ती कुठं कोणाकडे येतो ते. तेव्हा मला लक्षात आलं की मला हा यांना मला इथं इथं बघितलेलं आपण. तेव्हापासून आता पण गेलो त्यांना आणायला, तेव्हा पण ते बोलत होते तुला बघितले. तेव्हा मी त्यांना ओळख सांगितली म्हणजे का आपण रिक्षामध्ये तुम्ही माझ्या आले होते म्हणून. दादा आले, काका आले, अक्षय आहे, महेश आहे, ही लोक यांची मस्ती चालू आहे इकडे बघा. सगळी जुगजुग गाडी चालू आहे. स्नेहा माझी दिदी. हा बाबू, आता थोड्याच वेळात आपली पूजेला सुरुवात होईल. आता वाजल्यात किती? आता सव्वा दोन. खूप उशीर झाले, सव्वा दोन झाले. चालेल त्याला मुहूर्त आहे ना. ठीक.
तुम्हाला पुरा घेऊ.
हा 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 ओढणी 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 कोणची आहे ती दीदी?
ठेवील आता काय करते तर. आता चालू केलंय.
ओम नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः उत्तरे कर्मण्य अविघ्नमस्तु. उत्तरे कर्मण्य अविघ्नमस्तु. आपल्याला तांब्या आहे का असा? स्टीलचा असला तरी चालेल
हो आहे.
नाही, तांब्याचा नाही,
आहे का? मग तांब्याचा भरून आणा.
तांब्याचा तांब्या भरून.
कर्मण्य अभिज्ञस्तु. तीन वेळा पाणी प्यायचं डाव्या हातात, हा डावा हातात. शिकलेलं आहे. आज मी ओम केशव, पळीमध्ये आलेलं पाणी, आपल्याकडे पाणी भरपूर आहे. आज मी ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथा वेळा तांबडं सोडायचं. ओम गोविंदाय नमः. ठेवून द्या. गोविंदाय नमः. पुढे बघून नमस्कार करायचा. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आदित्यादि पूर्वचरित एवं भरताभ्य नमः. तुळजा भवानी नमः. ध्यायामि चिंतयामि ध्यानार्थे नमस्कारान् समर्पयामि. सकल पूजार्थे गंधाक्षर पुष्पम हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्करोमि. मुखवासात आहे. आता त्या विड्यावर पाणी सोडायचं. जे फुल ठेवले ना त्या विड्यावर सोडायचं. एकदाच पाणी सोडायचं. विरोध पाणी सोडायचं. देवाचं आपण देवीचं दाखवतो का पाणी फिरवायचं.
अच्छा, फिरवा. अच्छा, असं
हा, आणि पाणी सोडायला सांगितलं की पाणी सोडायचं.
असं सोड. अच्छा, हा.
विड्यावर म्हणा किंवा तांबड्यात म्हणा पाणी सोडायचं. ओम भूर्भुवस्वः मुखवासार्थे पूगीफलतांबूलं सुवर्णपुष्पार्थे व्यवहारिक द्रव्यदक्षिणां समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्करोमि. तुमचा हात उजवा कुठे जातो? भरपूर गाड्या
हे काकाने राम मंदिरचा आणला.
बांधू ना.
हा, बांधा, चालेल, मला काय ना, मला चालते. किती असले तरी आता चालते.
जय गणपती बाप्पा.
थोडं झालं जिल्हा.
हो, पुष्पं समर्पयामि.
हा.
मुखवासार्थे पूगीफलतांबूलं पुष्पार्थे व्यवहारिक द्रव्यदक्षिणां समर्पयामि. नमस्करोमि. कोणाला बसून आई वडिलांना नमस्कार करायचा. मोठी मंडळी नमस्कार करतो असं म्हणून बोलायचं. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव, अतिथिदेव भव, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. मातृदेव भव, पितृदेव भव. नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कारान् समर्पयामि.
आतमध्ये नेले का खुर्ची?
नमस्करोमि. ओम आगमार्थं तु देवानां गमनार्थं सुरक्षतां सर्वे घण्टारवं तत्र देवता आह्वानः ओम भूर्भुवस्वः घण्टाय नमः. समस्त उपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं नमस्कारान् समर्पयामि.
भटजी पटापट करा.
नमस्करोमि. ओम अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचि पूजाद्रव्याणि संप्रोक्ष्य आत्मानं संप्रोक्षयेत.
<laughs> तीन वाजायला. हो.
आपक्रामन्तो भूतानि पिशाच सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारभे. आता ध्यानं. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. ओम गणानां त्वा गणपतिमामहे कविं कवीनां उपमश्रवं जठराजब्रह्मणां ब्रह्मणस्पदान साधनं वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायक महागणपति नमः. ध्यायामि चिन्तयामि. ध्याय ध्यानार्थ नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. आता तुला जे तांदूळ दे ते बिया इकडे मुठीवर व्हायचं तिकडे व्हायचं. नंतर बिया घ्यायच्या.
इथे
ओम
अय ए थांब ना आता, झेला थांब ना.
ओम पार्थिवाय
अरे झेला थांब दोन मिनिटं आता. बस झाला, बस ना. झेला झेला झेले तो बोलला बस.
ओम पार्थिवाय महागणपती नमः. वस्त्र उपवस्त्रादय. कापसाचं वस्त्र आहे का?
कापसाचं
कापसाचं वस्त्र असतं ते आपण हळद हळद कुंकू लावलेलं आहे का वस्त्र?
बारीक बारीक ते ते ताई कापसाचं वस्त्र नाही ना?
हो नाही, तो नाही.
हा, मग दुसरं गणपतीचं वस्त्र काय?
तो नाही. ये ये रुमाल रुमाल रुमाल
बाबा तो आहे, तो आहे ना.
हा, रुमाल आहे ना.
हा.
काल काल घेऊन आलो होतो, तो चालेल ना?
हो, चालेल चालेल
त्यांना घेऊन
ठीक आहे अपर्णा, अपर्णा
चालेल चालेल चालेल. हाच द्यायचा ना गणपतीला.
हो
भाऊ काय करते, असं करायचं नाही.
आता गणपतीच्या डोक्यावरून घाल. चालेल.
इकडनं ना या साईडला.
हा हा, बरोबर बरोबर.
हा इकडच्या साईड
तो मागचा पण हात जाऊन दे. सावकाश सावकाश. ओम भूर्भुवः पार्थिव श्रीसिद्धिविनायक महागणपती नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीतान्ते आचमनीयं समर्पयामि. ओम भूर्भुवः.
काय झालं? कोणी?
सावकाश बरं.
चला
नाही आवाज.
हा,
म्हणजे येत नाही तिकडनं.
यात नाही बाबा, जाऊन दे. मा हा, बस बस, चालेल चालेल चालेल, बस बस.
राहू दे असं. हा
हे घे. आता हा मागे कपडा घाल. आता तुला काय कंठी विंटी काय हार काय असेल, हा तो हार घे, केवढा
हा हा, कंटी पण आहे, हार पण आहे,
बाबू आवाज कमी कर.
केवढा घे.
तेवढा पण आहे.
ओके, आता हार वगैरे.
हार घे.
काय रे?
जास्त येईल. जाऊ दे असं
हा,
तिथे डोक्यावर
हा,
यांश आवाज कमी कर.
दोन वेळा पाणी.
सोडू.
हा, पाणी सोडायचं. महागणपती नमः.
अशी बस घे नाही तर तू बस बस.
हा, चालेल, मागे काय हरकत, हा, काय हरकत नाही.
बस बस बस.
आता ते नैवेद्य ते नैवेद्य.
ही बघायची इथं ब्लॉग बनवायला.
कसले थांबी.
हाय कर चाची. हाय. हे तिला दाखव ऐका.
गणपती बाप्पा.
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंचेंदुराची, कंठी धडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मोहदर पीतांबर गौरी कुबरा, चंदनाची उठी कुंकुम केशवरा, हिरे दळमुख मुख शोभतो वरा, रुंझुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस तोंड वाकड सुंदर नैना, दासा माता वटपाय सगळा, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळ ते नेत्री झाला, लावण्य सुंदर मस्तकी वाला, तेथून या चरणी मधवाये झुलझुला. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बावती तुझ गौरा. जय देव जय. बोला नयनी विशाला, अर्धांगी पार्वती सुगणांच्या माला, धुंदीचे उद्घट श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे मनमाडे घरा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बावती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. ते सागर मंथन जनी केले, त्यामध्ये अवचित हळूहळू सापडले, ते असेरपण प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बावती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. मंडल सुंदर मन नाही पंचाहण.
मोहन वाचे उच्चारी, सत्कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर नाम त्याचा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय देवी जय देव. मंगलवरले प्रसन्न होती निज आशा, देशापासून सोडी सोडी बहुभाषा. अंबे तुझ वाचून तो पूर्वी आशा, नरहतर विक्राला पदपंकज वेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैशासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी अमृतांगण.
पूजा वगैरे झालेली आहे. भटजी बाबांनी खूप छान प्रकारे पूजा केली आपली, एकदम मन प्रसन्न झाला अशी पूजा केली, खूप छान वाटलं. इकडे बघा सगळं दर्शन घेताना आपले आता भाऊजी पण आल्या, ताई आले, स्नेहा दिदी आमची पाया पडते. माझे नको
का?
जाऊ दे,
ओ थांबा, जाऊ नका.
पोरगी आहे ना माझी ती. म्हणजे पोरीचा दोन दिवस कालपासून उपवास आहे आमच्या पोरीचा. तर आज आता पूजा पूजन झाले तेव्हा आता पूजा तिचा उपवास सुटेल आता. चला या या इकडे चालू. हा नाही नाही इथेच आहे, बंटीची इथेच होते.
लवकरच या. आहेत ना, मग काय टेन्शन नाही. नंबर घेऊन ठेव.
नको टेन्शन नाही, प्रमोद भटजीचा नंबर आहे ना बस. महेश काय झाले तू किती टाइम लागेल?
आम्ही पाय पडलो आईला का नाही काय माहिती, आम्ही पाय पडलो आईला का नाही काय माहिती.
हा कोणचे
देवाचे
पाय देवाच्या पाय ना पडली तू?
पडलो आता मग मी आलो का याच्यात जा आता कुठे परत परत.
हा मी पडलो ना. नाही मग ये. हे बघा आता सर्व जेवण केले गरम यांनी.
मी तर कणालाच नशीन आता या याच्या.
हा मग कारण त्यांना माहीत आहे ना. चला माझं जेवण झाला. इकडे काकी बसले, दादा बसले, भाऊजी बसले, बाबा बसले जेवायला, काका जेवण जेवण झाला. ताई वहिनी आता ते लोक बसतील.
घे ना. नाही ते आज आता देणार, तीन वाजता देणार.
कसा भटजी असं पाचशे रुपये द्यायला हरकत नाही.
बोल.
त्यांना पाचशे रुपये द्यायचा.
बाबा आणि मी निघलो आता जायला देव बघायला. सो चला आता आपण जाऊ गणपती बाप्पा बघून येऊ. दीड दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, त्यांचं जर दर्शन घ्यायचं आपल्याला. टाकून घेतलं ना, आता निघले. आता पहिलंच आता मानपाड्याला साडूची इथे गणपती बघायला बाबा आणि मी दोघंच आहे आता आज इथे. खरा सविता पण नाही, रिद्धी पण नाही. तिथून जाऊ आपण पुढे कुठे ते पण दाखवतो मी. शेटची इथं इकडे बघा ओम्या शेट, चिचपाडचा ओम्या शेट. हा चिचपाडचे ओम्या शेटची इथं आल्या गणपती बघायला. बघा किती भारी डेकोरेशन केलं बघा त्याने. म्हणते शेट काय बोलतं बघा. ओ बाचीबाई या ना इकडे, तुम्ही दोघी दोघी पण या ना इकडे बघा. एकीला दिले आमचे, आ, हिला हिला हायवे दिवेला दिले गुड्डीला, आणि ही विशाखा विशाखाला दिले लोकरामला, इथंच बाजूला आहे तिसगावला.
रेखा या ही ओळखू शकत नाही. हा हिला ओळख.
आणि ह्यो आमचा भाचा, ही आमची ताई. आ, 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 हो नाही नाही त्याला शेटला तो शेट तिकडे त्याला त्याला बोललो मी आताशी, त्याने आणलं का म्हणते कवा मग पार्टी
तो काय गाडी घेणार?
नवऱ्याने गाडी उभी केली.
बसून आपण गेलो होतो. हे बघा ही गाडी घेऊन गेलो तुम्ही रोशनची. आपल्याला जायचं होतं देव बाप्पा करायला, तिथे मी करून आलोय. चावी शोधतोय, हा खिशातच आहे माझ्या, चावी खिशात आहे ना, मी बघतो इकडे तिकडे. तर आता चाललोय वापस, दीड दिवसाचे गणपती आहेत आपल्याला, ते बघून येतो मी. तोपर्यंत आपल्या सोबतच राहा, मी अजून दाखवतो कुठे कुठे जाणार ते. का हर्ष आमचा कसा खातोय हर्ष, दाखव दात बघा आमचे हर्ष कसे कुडले कुडले कुडलेत का इकडे बघा. दोपहर में किधर गायब हो गया बाद में?
दोपहर में तो यही थे भाई, खाना वाना खा के।
खाना खाने के बाद चले गए ना
तीन साढ़े तीन बजे।
फिर उसी, हाँ फिर मैं साढ़े तीन बजे मैं इधर आया था बराबर. तर मी चाललो मी अनिलची इथं, तर अनिलची इथं दीड दिवसाचा गणपती आहे. चला या दाखवतो तुम्हाला आता. ए काय वरती का खाली आहे? वरती का खाली? इथं का अनिल वरती आहे का घरा? हो का? हे बघा अनिल बी बसले इथंच, त्याला बोललो मी येईल म्हणून. इकडे बघा भाई बसले.
या ब्लॉगर साहेब, कसं वाटतं आमचं पगार बघून?
भाई अख्खा राऊंड मरले शिलपाट्यापासून तर असा असा डायरेक्ट भिवंडी वसे असा.
चला आता आपण जाऊ, आपल्याला आपल्या अजून साडोकडे जाय जायचं आहे खर्डी गावात. सो तिथं पण जाऊन येऊ. चला भेटतो तुम्हाला आता थोड्या वेळानंतर. जेवायला आता बघा बुवा बुवा बसल्यात, हे बुवा बसले जेवायला. आता आल्या घरी, वाजल्या साडेबारा. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. जे गणपती बघायला गेलतो ते बघून आलो मस्त की दीड दिवसाचे. अजून काय राहिले असतील ते गावातले ते उद्या आपण बघू, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. चला.